Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आताची एक मोठी बातमी कळवण तालुक्याच्या अभोणा परिसरातून येत आहे, ती म्हणजेच गिरणा नदीपात्रात एका तरुणाचा मृतदेह सापडलेला आहे. अभोण्यासह परिसरात त्यामुळे एकच खळबळ उडाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. त्याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सविस्तर असे की कळवण तालुक्यातील पाळे खुर्द गावात एका तरुणाचा गिरणा नदीत मासे पकडताना मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. गेल्या तीन दिवसापासून बेपत्ता असलेल्या या तरुणाचा मृतदेह अखेर नदीपात्रात सापडल्याने गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. मृत तरुणाचे नाव गणेश मोतीराम बर्डे, व्यवसाय मजुरी, राहणार पाळे खुर्द, तालुका कळवण, जिल्हा नाशिक असे आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गणेश बर्डे हे दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे मासेमारीसाठी गिरणा नदीपात्रात गेले होते, मात्र ते घरी परतलेच नाहीत. सलग तीन दिवसांच्या शोध मोहिमेअंती दिनांक तेरा सप्टेंबर रोजी सकाळी अंदाजे सात वाजता नदीपात्रातील खालच्या थळाजवळ त्यांचा मृतदेह आढळून आला आहे. याबाबत अभोणा पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली असून पुढील तपास ए एस I Gaikwad हे करीत आहेत. या दुर्दैवी घटनेने पाळे खुर्द गावात तसेच कळवण तालुक्यात शोककळा पसरली आहे. गावकऱ्यांनी गणेश यांच्या अकाली निधनाबाबत दुःख व्यक्त केले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, अभोणा, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.